दीर्घ सुट्ट्यांच्या आनंदानंतर आज राज्यातील शाळा सुरू होत आहेत आणि हा दिवस विद्यार्थ्यांचा गोड जावा यासाठी राज्यभरातील विविध शाळांनी विद्यार्थ्यांचं अनोख्या पद्धतीनं स्वागत करण्यासाठी त्यांनी सज्ज झालेले आहेत. पुण्यातल्या रानडे बालक मंदिर शाळेत आज शाळेच्या पहिल्या दिवसानिमित्त विद्यार्थ्यांचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. उस्मानाबादमध्ये जळगावात शाळेच्या पहिल्या दिवशी मुलांचं गुलाबाचं फूल देऊन स्वागत करण्यात आलं. तर दुसरीकडे रत्नागिरीतल्या भोके हायस्कूल नटून तटून विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी सज्ज झाली आहे. यावेळी काही विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू तर काहींच्या चेहऱ्यावर अश्रूंच्या धारा पाहायला मिळाल्या. आजचा पहिला दिवस होता. या विद्यार्थ्यांना नेमकं काय वाटतं आज शाळेत पहिलं पाऊल टाकताना जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधीनं.
शाळेचा पहिला दिवस आणि त्यामुळे रडारड, मजा, मस्ती सगळं जे आहे ते आजपासून सगळीकडे सुरू झालंय. पुण्यातल्या रानडे बालक मंदिरमध्ये मी आली आहे आणि अं, सगळेजण, तुझं काय नाव आहे?
ज्ञानदा अवधूत जोग.
तू रडली नाहीस?
नाही, कारण मी घरी ठरवलं होतं मी रडणार नाही म्हणून.
कशी काय? घरी ठरवलं होतं रडणार नाही. बरं, आवडली का शाळा?
हो.
कोण कोण आले आज तिकडे शाळेत तुम्हाला भेटायला?
बाय.
छोटा भीम आणि अजून कोण आलंय?
डोलू बोलू. डोलू बोलू.
आणि अजून तुझं काय नाव आहे?
कालिया. समर्थ.
तुला कोण आवडतं? भीम आवडतो का अं, कोण ढोलू गोलू आवडतो?
भीम.
भीम आवडतो का?
कारण तो खूप शक्तिमान
बर, मग तो शाळेत आलाय तर तुला मजा वाटली का आज? तू रडला नाहीस? कसं काय?
की आईने मला सांगितलं होतं की रडायचं नाही शाळेत.
काय? हो, आणि मग काय बक्षीस देणार आहे ती आता तू नाही रडलास म्हणून?
छत्री.
छत्री. आणि ड्रेस नवीन घेतलाय? आणि डबा काय आणलाय?
पोळी भाजी. एक
पोळी भाजी. तू काय आणलाय?
मी पोळी भाजीच.
आणि दुसऱ्या डब्यात?
दुसरा डबा नाही मला.
अच्छा, मग दोन दोन काय आहे?
एकच आहे.
मग दोन दोन काय आहे म्हटलंस तू? ड्रेस दोन दोन आहेत का?
हा.
ड्रेस दोन दोन आहेत. ब-
हा एक आहे आणि तो एक आहे.
हा एक आणि तो एक, असे दोन दोन ड्रेस आहेत आणि त्यामुळे मजा सगळी सुरू आहे. तुझं काय नाव आहे?
आर्या.
आर्या, तुला आवडली का शाळा?
हो.
काय आवडलं शाळेत आज?
सगळं.
सगळं म्हणजे काय काय? भीम आवडला, छुटकी आवडली. मग सांग ना मला काय काय आवडलं.
भीम.
आणि तू रडली नाहीस? कशी काय?
कारण की सुट्टीमध्ये ठरवलेलं.
सुट्टीतच ठरवलेलं रडायचं नाही म्हणून. बरं, आणि शाळेसाठी काय काय घेतलंय नवीन?
शाळेसाठी पीटीचा ड्रेस फक्त.
फक्त आणि बाकी काहीच नाही? पाठ
डबा आणि डबा दिलेला आहे माझ्या मामीने.
कोणी दिलाय डबा? मामीनी डबा दिलाय. म्हणजे एकूण सगळी शाळेची तयारी जी आहे ती पूर्ण झाली आहे. तुझं काय नाव आहे?
गायत्री.
आणि तू पण नाही रडलीस?
नाही.
मग ही सगळी लहान लहान मुलं रडतायत, त्यांना सांगायचं का आपण रडू नका म्हणून?
कोणी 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 फार रडतात.
आ
कोणी फार रडतात.
का रडतायत पण ते?
अगं काटकना तिथे ना कुठली मम्मी त्यांची त्यांची मम्मा त्यांना सोडून जाते वगैरे म्हणून.
म्हणून रडतात. आणि मग
आणि ती ती त्यांची मम्मा अशी सांगून सांगते, मी बाहेरच उभी आहे, बसली आहे अशी वगैरे अशी म्हणते त्यांची मम्मी. मग मग ते तरीही रडतात.
मग तू कशी आली शाळेत? तुला कोण सोडायला आलं होतं?
माझे मम्मा आणि पप्पा.
मग ते तुला काय सांगून गेले जाताना?
तर त्यांना काहीच नाही सांगितले, मस्त घरीच गेले.
असं डायरेक्ट गेले का काही न सांगता? बरं, तू काय डबा आणलाय?
मी केक आणि भाजी पोळी.
केक आणि भाजी पोळी. आणि तू काय आणलाय?
आणि मम्माने सांगितलं शाळेतच तू ना पुरी आणि ना पुरी आणि बटाट्याची भाजी आणि केक.
पुरी आणि बटाट्याची भाजी. म्हणजे डबा आणलाय छान छान आवडीचा.
आणि केक.
हो, आणि केक. शाळा सजलेली आहे. शाळेत छोटा भीम, छुटकी वगैरे वगैरे या सगळ्या मुलांचे बच्चे कंपनीचे फेवरेट कार्टून कॅरेक्टर्स जे आहेत ते आलेले आहेत. एका बाजूला छोट्या गटाची जी मुलं आहेत त्यांची अजूनही थोडी थोडी रडारड सुरू आहे, कारण शाळा हे प्रकरणच त्यांच्यासाठी नवीन आहे. पण असं असलं तरी सगळ्या बाई मिळून या मुलांना रमवायचा प्रयत्न करतायत. त्यांनी रडू नये म्हणून काळजी घेतायत, त्यांना गोष्टी सांगितल्या जात आहेत, त्यांना खाऊचं आमिष दिलं जात आहे. एकूणच सगळी धमाल आणि मजा मस्ती सुरू आहे. शाळा शाळा सुरू झालेल्या आहेत आणि त्यानिमित्तानं हा असा सगळा मजेशीर माहोल पुण्यातल्या वेगवेगळ्या शाळांमध्ये बघायला मिळतोय. कॅमेरामॅन अमोल गव्हाळेसह भक्ती बिसुरे, ABP MAJHA, पुणे.